मित्रांनो, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न हा नुकताच भारताचे माजी उपपंतप्रधान Lal krushna advani व बिहारचे दिवंगत मुख्यमंत्री Karpuri thakur यांना नुकताच जाहीर करण्यात आला. इतर मागासवर्गीयांच्या हक्कासाठी ओबीसी राजकारणाची पायाभरणी करणारे बिहारचे दिवंगत मुख्यमंत्री Karpuri thakur यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. भारतरत्न हा पुरस्कार Karpuri thakur यांच्या जन्मशताब्दीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती भवनाकडून घोषित करण्यात आला. म्हणजे Karpuri thakur यांना भारतरत्न हा पुरस्कार मरणोत्तर प्रदान करण्यात आलेला आहे आणि Bharatratna पुरस्कार मिळवणारे ते 49वे मानकरी ठरलेले आहेत. मित्रांनो, यापूर्वी 2019 मध्ये दिवंगत माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना हा पुरस्कार मरणोत्तर प्रदान करण्यात आला होता. त्याचबरोबर भाजपाचे ज्येष्ठ नेते व भारताचे माजी उपपंतप्रधान Lal krushna advani यांना भारतरत्न हा पुरस्कार नुकताच जाहीर करण्यात आला. आणि मित्रांनो, भारतरत्न हा पुरस्कार मिळवणारे Lal krushna advani हे 50वे मानकरी ठरले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.